धुपामध्ये पण दोन टाईप आहे, एक पांढरा धूप आणि काळा धूप.
हां, आणि ह्या pandharya dhupache zad आहे.
सुरुंगो आणि भुरुंगो.
हां हां, कुठलं झाड?
भुरुंग्याक फळा येतात, सुरुंगीक फुलं येतात. तिरफळ.
तिरफळ.
तिथे एक विहीर आहे ना, ते लाठीने आम्ही पाणी काढायचो.
बालदी लावायची आणि असं असं करत जायचं इथं उभं राहून,
बरोबर.
हां,
फक्त बॅलन्स सांभाळायला पाहिजे आपण. आणि मग हळूहळू हळूहळू वस्ती सोडायचं आणि मग बाहेरून मग झाडांना पाणी घालायचं.
त्याच्यात पाणी साठून मग पाईपने आम्ही इकडे फिरवतो.
ये. तर काल रात्री मी इथेच झोपलो होतो दादाबरोबर आणि रात्री 2 वाजेपर्यंत झोपलो इथे. पक्ष्यांचा फुल रातकिड्यांचा आवाज खूप येत होता आणि इतर जंगली प्राण्यांचा आवाज देखील येत होता. पण थोड्या वेळानंतर मला जाग आली आणि मग मी आतमध्ये जाऊन झोपलो. पण ते 2 तास इकडे एन्जॉय केले मी बाहेर झोपायचे रात्रीच्या अंधारात आणि चांदणं पाहत. आता नाश्त्याचा टाईम झाला आपलं, तर नाश्त्याला काय बघूया. नाश्ता आणून ठेवला इकडे दादाने. वाव, खोबऱ्याची चटणी आणि ही पानं मगाशी आपण घेतली ती. वा, ghavane, खूप मजा येणार आहे. पाऊस आहे तर ऊन पण आहे, त्यात काय.
बोलते पाऊस येतो म्हणून तुला बरोबर रे, तुझं वय आहे, आम्ही झाले आता म्हातारे. कोंबडीवर कोंबडा आणि कोंबडीवर आता कका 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 खुडक्याला आले.
बांबू दिसतात ती, हे बांबूची, हे जंगली बांबू आहे, चुवर म्हणतात त्याचे.
हे छोटे, हां, चुवर
बांबूचे शूट्स, मग त्याची भाजी बनवतो पावसात.
हो,
भाजी बनवतात त्याची.
हां,
अच्छा,
आपल्याला माहितीच नाही हे बांबूचं.
नाही, इथे फ्रूट आहे. एक फ्रूट म्हणून एक झाड लावलंय.
काय
एक फ्रूट हे इथे लिहिलंय त्याच्यात. हे ॲब्यू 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 म्हणून एक आहे.
हे हां हां, हे फळ झाड आहे, फळं लागण्यासाठी.
ॲबियू, त्याचा उपयोग काय? आणि
तिथे मॅमी सपोर्ट हे दिसतंय, हे ब्राझीलचं आहे. हे झाड मॅमी सपोटा म्हणून आहे, म्हणजे चिकूच्या झाडापैकी.
अच्छा, चिकूच्या फळाच्या टाईपपैकी एक झाड आहे. आणि ॲबियू कुठल्या टाईपचं फळ आहे?
हे माहीत नाही मला, मित्राने आणले, मी पण आणले.
<laughs>
हे एक वट म्हणून आहे, एवढे अशी फळं असतात मोठी, आणि त्याचं स्लाइस करून जसं आंबट आपण कोकम वापरतो ना, तसंच चिंच आणि कोकमसाठी वापरतात वट.
हां हां, वट.
हे मोठं का?
हो हो.
कोकमा बघ किती आली.
<laughs> इथे जंगल आहेत, इकडे तर खूप जणांची जंगलाची जंगल आहेत कोकमाची. धुपामध्ये पण दोन टाईप आहे, एक पांढरा धूप आणि काळा धूप.
हां
हे पांढऱ्या धुपाचं, तर काळा धुपाचे 4-5 लावले आहेत मी. काळा धुपाला जास्त वास असतो.
हां, आणि ह्या पांढऱ्या धुपाचं झाड आहे.
हां, हे पांढरं.
हे मोठं होईल आणि खोड होईल ना त्याचं.
हो, मोठं बुंदा होणार. हे भाजीची केळी आहे,
हे आहे सुरंगीचं झाड आणि त्याला ती फळं आलेली आहेत.
चौरंगी झाड कुठे?
फळ. हे सुरंगीचं हे जे आहे ना, ह्याला फळं येतात. दुसरं येतं सुरंग आणि सुरुंगो आणि भुरुंगो.
हां
म्हणजे
भुरुंग्याक फळं येतात, सुरुंगीक फुलं येतात.
हां,
म्हणजे सुरंगी.
ह्याला पण फुलं येतात, पण ह्याची फळं पण असतात ह्याला.
आणि मग फुलं कधी येतील याला?
आता मार्चमध्ये देव ह्याच्यात होळीला.
आता एक पण फुल नाही बघण्यासारखं.
होळीला. होळीला फुलं येतील.
हां,
त्रिफळ कुठलं झाड?
तिरफळ.
तिरफळ. हे ते तिरफळ येतं कसं?
हे बघ, हे बघ. मला हवी तेवढी काढली, बाकीची ही पडलेली आहे. हे फिश करीमध्ये टाकतात. हे असं असतं, तिखट असतं. हे हात घ्या.
बरोबर.
हे फिश करीमध्ये वापरतात.
बघू.
सावली दे.
हे
हा भारी आहे.
झाडांना फळ येतं का ते?
हा,
त्या पानांना फळ येतं?
ह्याच्या आतमध्ये बी असत,
फळ आहे आतमध्ये, फळ आतमध्ये, बीज आतमध्ये असते.
हां,
म्हणजे बी बी काढून
हे वरचं कवर.
कवच.
टाकतात ना पण. हा याची बी काढ.
पण हे पानं कधी येतात त्याला?
पानं आता येतील, पाऊस सुरू झाला ना, हे पानं येतात.
हां,
पाऊस संपला की पानं निघून जातात आणि फळं येतात.
अच्छा,
आणि हे तिखट असतात.
हे मच्छीला टाकतात.
हे तुम्ही तो तुकडा खाऊन बघा किंचित, थोडा थोडा ते.
सालीचा.
नीट का मला
किंचित खा, किंचित, आणि थोडा वेळ तोंडात ठेव.
ते हे मसाला टाकतात ते ना.
हां,
गरम मसाला जातो आपण.
हे खाल्ले ते आता करवंद होतं का काय?
नाही ते एक्झोरा जंगली फळ आहे, पिठूळ लागतं.
म्हणजे काय ते हे खातात फुलं हे.
हा, खातात ते. गोड गोड गोडच गोडच लागतं एकदम पिठूळ.
एक झोरा
आम्ही पटकळून म्हणतो, पटकळून.
पटकन पिठासारखं लागतं.
गोड नाही.
होय मस्त आहे. तो तुम्हाला पाहिजे. होय.
चांगलं लागतंय,
मी म्हणजे खात नाही कधी, म्हणून मी नाही कधी हात लावत.
पिठासारखं आहे.
एवढी मोठी, एवढं मोठं असतं.
श्री असं एवढं केशरी होतं ना तुम्ही झाल्यानंतर तयार झाला.
नाही, असंच होतं.
हो, पण लवच त्याला आमच्याकडे बोलतात.
हां, असतात बिया, एवढी मोठी फळं असतात, हे लहान आहे, आंबट लागतं.
लव तू म्हणतेस ते लव आहे. खातेस तू?
खातात ते.
आंबट आहे हो, खातात याची.
आंबट आहे.
वडाजवळ पूजेला नेतात.
आज.
आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. हा पॅच थोडा उन्हाचा आहे. तिथे एक विहीर आहे ना, ते लाठीने आम्ही पाणी काढायचो.
अच्छा.
लाट अशी बुडवायची आणि मग आता ते बंद आहे.
हां. लाट बुडवायची म्हणजे?
म्हणजे भांडं असतं, ते बांधायचं, आतमध्ये सोडायचं आणि मग ते वजनाने वरती येतं.
हां हां.
ते पाणी काढण्याची सिस्टीम होती.
मग आता बघायला नाही भेटणार,
हो, मिळेल ना, बघूया.
वजनाने आपाप वरती आपाप येते का असं असं करून काढतात.
बघूया.
नाही, तिथे आपणच बुडून येतं, दाखव.
तो कसला तो उलटा पाणी मला बरोबर सवय नाही आता. आता कोण जाते इथे इथं.
चला चला.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे बाळूदादाबरोबर ट्रेलला फेरफटका मारायला त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये आणि त्याच्या शेतीमध्ये. ही त्याची भात शेती आहे.
म्हणजे ते झाडं पडत नाही म्हणून आता ते आंबे पाडता घेतलेत ना,
पावसाळ्यात इथे शेती केली जाते
फुटलेले आंबे झाडावर पाडतात.
भाताची.
हा काय मग ते पाडतात ना.
ते भांडं लावायचं, ते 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 दिसतंय ना, आणि बुडवायचं आणि पाणी काढायचं.
कुठलं? हां.
पाठीमागे दगड बांधलेला असतो.
हां, दगड बांधायचं.
आणि पाठी दगड बांधले.
हा, म्हणजे बुडल्यानंतर मग आपल्याला ताकद कमी लागते, मग ह्याच्यातून ओतायचं. आता काय गरज नाही, शेतं पिकं संपली, नाही तर नाचणी कुळीत वगैरे इथे करतो ना, त्याला पाणी लावायचं.
ते असं असं करतात बरं ना,
पडशील बाय.
हां, हो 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 हो, आणि सोडून द्यायचं,
माहिती असं असं वाढतात ते, असं बुडवायचं आणि मग
हां.
मग ते वरती येतं.
सोडून द्यायचं असते असते काय वरती येतं.
<laughs>
भक्ती बोलतात कांदे पिकवायला लावतात.
हां,
बरोबर आहे. मग असं ओढून ह्याला बांधत असाल ना?
बांध ह्याला इथे, होय होय.
ह्याला इथे हुक लावायचा,
हां
हां, ते ते आहे ना.
हुकाला बालदी लावतात. आता त्यांच्याकडे ते आहे
हां
हां,
बालदी लावायची आणि असं असं करत जायचं इथं उभं राहून.
बरोबर,
हां.
फक्त बॅलन्स सांभाळायला पाहिजे आपण. आणि मग हळूहळू हळूहळू असती सोडायचं. मग ते हळूहळू हळूहळू टेकलं का मग ते इथून पासं कांद्यानं पाणी झाडांना पाणी घालायचं.
वरती येतं. पाणी देऊ, पाणी ओतू शकतो आपण कुठे.
म्हणजे आपल्या कांदे बिंदे मले पिकवतो त्यांना.
हां,
लागेल मम्मी. मम्मी
नाही ना, लागणार नाही.
नाही लागणार. काजू हवा कुठं आहे?
काय म्हणतात त्याला दादा?
नाही पिकलेला आहे खायला.
लाट, लाट म्हणतो आपण, लाट.
ह्याला लाट म्हणतात.
लाट,
तुमच्याकडे लाट बोलतात
आणि आपल्याकडे त्या साईडला काय म्हणतात?
आम्ही लाट म्हणतो.
वक्ती.
भक्ती.
वक्ती वक्ती,
रायगडला भक्ती म्हणतात आणि
इथे लाट,
इकडे vengurla लाट.
vengurla लाट.
लाठीचं पाणी
गोष्ट एकच आहे, फक्त नाव वेगळं आहे.
लाटी
लाटीने पाणी काढायची पद्धत,
आणि इथे लाट म्हणजे मॅन्युअली,
मॅन्युअल.
बघ ह्याच्यात हे बघ भाऊ सांगा,
विदाउट इलेक्ट्रिसिटी.
येस.
ह्याच्यात पाणी साठवतं ना.
पुढे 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 या बाजूला.
काजू नाही, ह्याच्यात पाणी साठवतं ना.
हा, त्याच्यात पाणी साठून येते, मग पाईपने आम्ही इकडे फिरवतो.
आणि मग भालून मग झाडांना पाणी घालायचं.
हे इथे होल पाडलं आहे तू.
हां
हा, ते पाईप लावतो तिथे,
हां
हां ह्याच्यात
पाणी ओतलं की पाईपने इथे.
हां
आता नाचणी वगैरे काढून झाले नाही, तिथे
हां असं येतो ते बरोबर.
हां.
नाचणी आणि ह्याला वापरतो.
मग ते पाणी समजा तिथपर्यंत न्यायचं तर जाणं त्याला फोर्स कुठं नाही?
पाईप नाही, पाईप नाही जातो. हो,
फोर्स येतो त्याला?
हो मग
आता ते खाली आहे ना रे, हे
हां
तो उतार आहे.
उंचावर आहे, फोर्स नाही जात.
हां.
किती फूट खोल आहे?
ही कमी, आता एवढं छातीभर पाणी असेल. आता त्याने काय केलं, तिकडच्या याने सायफनने पाणी नेतं, म्हणजे वरती पाणी आणि त्याचं घर खाली आहे ना, त्यामुळे ते सायफनने पाणी जातं.
खाली आहे. सायफनिंग.